घरची परिस्थिती सर्वसामान्य असताना शेतमजुरी करत फर्निचरच्या कामात नंदुरबार येथे येऊन मोलमजुरी करून कुटुंबाचे उदरनिर्वाह दोघे युवक करत होते. अस्तंबा यात्रेवरून परत येताना पिकअप वाहनाच्या भीषण अपघात झाल्याने घोटाणे येथील दोघा सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पवन गुलाब मिस्त्री व राहुल गुलाब मिस्त्री असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दोघे भावांचं नाव आहे. पवन व राहुल दिवाळीमध्ये सातपुड्यातील अस्तंबा ऋषीच्या यात्रेला गेले होते. अस्तंबा शिखरावर पोहोचले, तेथे दर्शन घेतल्यानंतर दिवाळीच्या दिवशी घरी परत येत असताना अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी पिकअप क्रमांक एम एच एकोणचाळीस ए बी अठ्ठावीस शून्य दोन या वाहनात बसले. हे वाहन चांदशैली घाट उतरत असताना सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास या वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात पवन व राहुल या दोघा सक्का भावांचा मृत्यू झाला. घरातील म्हातारपणाची काठी असलेल्या दोघा मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने आई वडिलांनी एकच आक्रोश केला. दोघांच्या दुर्दैवी अंताने म्हातारपणाची काठी हरपली. पवन व राहुल दोघेही अविवाहित होते.